जे काही आश्वासन आम्हाला इथं उपोषणकर्त्यांना जे दिलेलं आहे ते आश्वासन आम्हाला अजिबात मान्य नसल्यामुळं आम्ही उपोषण कंटिन्यू करायचा निर्णय घेतला परंतु या ठिकाणी सगळ्या सभासदांचं कामगारांचं सा आम्ही उपोषणाला जे लोक बसलो त्या सगळ्यांचं एक ठाम मत आहे की जीव गेला तरी बेहत्तर पण आंदोलन न्याय मिळाल्याशिवाय माघार घेणार नाही ना त्यामुळं कुठल्याही प्रकारचं प्रलोभन असेल कुठल्याही प्रकारची भीती असेल कुठल्याही प्रकारचं लालच दिलेलं असेल ते सगळ्या आंदोलनकर्त्यांना तर आम्ही नाकारलेलंच आहे परंतु इतर कुणालाही जरी तशा प्रकारचं काही झालं तरी त्या गोष्टींमध्ये आपण सगळ्यांनी विश्वासानं एकमतानं जर राहिलो तर संस्थेच्या हितासाठी जी आपली लढाई आहे आमचं उपोषण आमचं आंदोलन हे स्वार्थासाठी नसून संस्थेच्या हितासाठी आहे आपल्या विठ्ठल सहकारीच्या ज्या कामगारांच्या जीवावरती संस्था उभारली त्या कामगारांच्या भविष्यासाठी आहे आपल्या संस्थेच्या भविष्यासाठी आहे त्यामुळे निश्चित या ठिकाणी ठामपणानं सांगतोय की काहीही झालं तरी न्याय मिळाल्याशिवाय माघार घेणार नाही आता थोड्याच वेळ आता जे आमचं जे आमरण उपोषण साखरा आयुक्तांच्या दारात चालू आहे कामगार असतील व्यापारी असतील सभासदांच्या ह्या मागण्यासाठी आम्ही आता इथं बसलेलो आहे आणि त्याच्या चर्चेसाठी आम्हाला कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्याबरोबर साखरा आयुक्तांच्या दालनात आमची मिटिंग झाली आणि त्यांनी आम्हाला प कामगाराचे पंचवीस टक्के आणि व्यापाऱ्याला पा पाच लाख रुपये देतो असे सांगून आमची सगळ्याची शुद्ध फसवणूक करण्याचं काम ते त्यांनी केलेलं आहे परंतु आम्ही आमचं पूर्ण पेमेंट घेतल्याशिवाय इथून उठणार नाही या भूमिकेवर आम्ही ठाम आहे आणि ही भूमिका आमची बसण्यापूर्वी पण होती आ आत्ता पण आहे आणि उद्या पण राहील याची सर्व याची सर्व लोकांनी नोंद घ्यावी आणि विशेषतः अजित पाटलांनी हे पण लक्षात ठेवावं हो की का ज्या कामगारांनी आतापर्यंत कारखाना वाचवलेला आहे ज्या सप्लायरने आतापर्यंत आपल्या कारखान्यातला जे का कोणी विठ्ठलच्या पडत्या काळामध्ये दे मटेरियल देत नव्हते त्या काळामध्ये आम्ही विठ्ठल ची धुराचा खांद्यावर घेऊन आम्ही इथंपर्यंत आणलेली आहे त्या सगळ्यांचाच यांना विसर पडलेला आहे यांना फक्त वाटतं माझ्यामुळेच कारखाना पुढे चालू आहे परंतु त्यांनी हे याचा गैरसमज दूर करावा आणि आमची पूर्णपणे देणी द्यावी तीच आम्ही त्यांना त्या उपोषणाच्या माध्यमातून सांगू इच्छितो पूर्णपणे रक्कम घेतल्याशिवाय आम्ही आमची जागा इथं सोडणार नाही आणि आमचं आमरण आणि अन्न त्याू चालू करू आज साखर संघाच्या ऑफिस माननीय चेअरमन साहेब साखर आयुक्त साहेब आणि आम्हाला तिथं बोलवलेलं होतं परंतु तिथनं बोलवण्याचं पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस टक्के कसे एकच शब्द फायनल आणि एकतीस महिन्याचा पगार पंधरा टक्क्याचा फरक एक बोनस आणि बारा टक्क्याचा फरक आणि हंगामी रजेचा एवढं दिल्याशिवाय आम्ही माहिती जे आमचं जी झालेलं आहे हे चालूच राहणार आहे त्याच्यात कोणत्याही प्रकारचं खंडन पडणार नाही आज आम्ही जी दोन तीन दिवसात ऑपरेशन चालू आहे या ऑपरेशनसाठी व मदशी तडजोड करण्यासाठी आपल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील आमदार हे इथे उपस्थित राहिले होते साखर संचालकाच्या समोर आम्हाला सर्वांना बोलवून आणि साखर संचालक साहेब चेअरमन त्यांची आमची मिटिंग झाली मिटिंगमध्ये जी आपला तेहतीस महिन्याचा पगार आहे ती बाजूला ठेवूया आणि हकाच्या रझा बाकी सगळं बाजू ठेवूया फक्त आपलं तुमचं जे फायनल आहे तेवढ्यातले फक्त तुम्हाला पंचवीस टक्के दिले राहिलेले पंचवीस टक्के मी पंधरा दिवसात देतो आणि जी राहिलेली पन्नास टक्के आहे ती सिझन चालू झाल्यानंतर एक आगाम झाल्यानंतर हा योग बिल वाटल्यानंतर त्याचा परत विचार करूया तरी कुठल्याही कामगार बंधूंनी घरी असणाऱ्या सर्व कामगार बंधूला माझी नम्र विनंती आहे अशा कुठल्याही भूल छापेला न बोलता न पगार घेता व कुणाचाही कसलाही पैशा पेमेंट न घेता था। सगळ्यांनी ठाम राहूया सगळ्यांनी पेमेंट घेतल्याशिवाय आम्ही तर उठणार नाही एवढी मी सर्व कामगार बंधूला विनंती करतो